मनसेकडून तोंडगाव टोल प्लाझाची तोडफोड करण्यात आलेली आहे. अकोला नांदेड मार्गावरील टोल प्लाझाची मनसेनं तोडफोड केली आहे. सुविधा नसताना टोल वसुली करण्यात आल्याचा आरोप मनसैनिकांनी केला आहे. पोलिसांकडून या सगळ्याचा आता तपास सुरू करण्यात आलेला आहे.
आपल्या कार्यकर्त्यांनी तोंडगाव टोल फोडलेला आहे. तोंडगाव टोल फोडण्याचं कारण एकच, गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सतत पाठपुरावा करण्यात येत होता. त्या टोणगाव टोलवरची जी सुविधा आहे, कोणत्या प्रकारची टोणगाव टोलवर सुविधा नाही, त्या सुविधेसाठी व तसेच कनेरगावकडे जात असताना टोलपासून 300 ते 400 मीटरवर जो रस्ता अपूर्ण आहे तो अपूर्ण रस्ता करण्यासाठी वेळोवेळी आम्ही प्रशासनाला निवेदन देऊन थकलो आणि त्या रस्त्याची आम्ही सतत मागणी केली की रस्ता पूर्ण करण्यात यावा, परंतु रस्ता पूर्ण न करता टोलची वसुली चालूच होती. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हा टोल फोडण्यात आला.